नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. भरपूर कपडे असल्यामुळे मग 10 वाजले आज काम आवरायला. आता डाळ भाताचं कुकर लावलंय, 3 शिट्ट्या झाल्यात. भेंडीची भाजी आहे ती कट करून ठेवली आहे. डाळीला फोडणी द्यायची आणि भेंडीची भाजी बनवायची. आज भाकरी वगैरे काय बनवणार नाही. आणि सगळं शांत वातावरण आहे घरामध्ये. तर म्हटलं चला छोटासा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला पाहिजे, कारण मी जे लाईफमध्ये माझ्या आहे घडतंय ते तुम्हाला मी रिअल मध्ये दाखवते. तुम्हाला एक गोष्ट सांगायची मला, नितीनने माझ्यासाठी गिफ्ट दिले मला. मी जेव्हा मुंबईला गेलो होतो आणि येता वेळेस ट्रेन मध्ये येतात ना सामान विकणारे, तर नितीननी मला माहित नसताना एवढे सुंदर कानातले घेतले आणि मला खूप आवडले ते. आणि जास्त प्राइस नाही त्याची, कारण गिफ्ट ती गिफ्ट असते, त्याची व्हॅल्यू 1 रुपया असो 2 रुपये असो. त्यांनी माझ्या ह्या बारीक गोष्टीचा विचार केला. तर माझ्या कानातले ते खराब झाले होते आणि जे छोटेसे घरात होते मी ते घातले होते. आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितले असतात, त्याच्यात दिसत पण नाहीत ते कानात आहेत का नाहीत ते. आणि काल त्यांनी मला अचानक घरी आल्याच्या नंतर मला म्हणतो हे घे मम्मी तुला. तर मी म्हणलं काय, म्हणतो सोन्याच्या कानातले आणलेत. <laughs> तर मी म्हणलं अरे बाबा, बोलला तेवढंच लय झालं मला. त्याने एवढ्याशा छोट्याशा गोष्टीचा विचार करून की आपल्या आईच्या कानात नाही येत आणि घ्यायला पाहिजे. तर हे बघा, हे एवढे सुंदर कानातले आहेत आणि मला पण आवडले, खरंच खूप सुंदर आहेत आणि मला खूप आवडलेत. तर नितीन thank you, <laughs> व्हिडिओमध्येच सांगते मी नितीन thank you म्हणून. तर कमेंट करून खरंच सांगा, म्हणजे आपल्या मुलांनी आपल्यासाठी 1 रुपयाची म्हणजे फुल नाही फुलाची पाकळी, 1 रुपयाची जरी वस्तू आणली ना तर ते आईसाठी खूप मोठी असते, म्हणजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं तुम्ही पण कमेंट करून सांगा, कारण नेहमी आपण मुलांना काहीतरी देत असतो, मुलांचे हट्ट पुरवत असतो, पण आपले न मागता आईला एखादी वस्तू आणून देणं ही सगळ्यात मोठी गोष्ट असते. तर म्हणजे त्याने एवढी बारीक गोष्ट नोट केली की आपल्या मम्मीच्या कानात नाहीये, ते चांगले वाटत नाहीयेत, मग मम्मीला कानातले घ्यायला पाहिजेत, हा विचार त्याच्या मनात आला, हेच खूप मोठी गोष्ट आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते मी ब्लाऊज पण दाखवते कसा शिवलाय, किती राहिलाय. आणि हे बघा सगळं आवरलंय, कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या आता. हे बघा भेंडी वगैरे कापून ठेवली, आता बनवायची. कपडे वाळत घातलेत, ओटा बिटा सगळं साफ केलाय. आणि हे बघा जसं मी बोलले सिमेंट लावले, हे बघा इकडनं साईडने पाणी गळायचं आणि ते पाणी खाली यायचं, तर त्याच्यासाठी मग मी आता सिमेंट लावून ठेवलंय त्याला. कॅमेरा लावते आणि तुम्हाला दाखवते कोणता ब्लाऊज शिवलाय, अर्धा शिवून झालाय तो बघा. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये हा याचा कलर आहे तो दिसेल तुम्हाला रेड कलर, पण हा रेड कलर नाहीये, हा ऍक्च्युअली गुलाबी कलर आहे. आधी 1-2 व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला ही कटोरी दाखवली, तर ही 2 लाइनिंग वाली कटोरी आहे. हे बघा हे अशा 2 लाइनिंग येतात, तर ही 2 लाइनिंग वाली कटोरी केली आहे. ज्यांना टक्स म्हणजे किंवा कटोरी ब्लाऊज घालायचा आहे पण त्यांना टोक नकोय ब्लाऊजला, तर त्यांनी अशी 2 लाइनिंग वाली कटोरी शिवायला काय हरकत नाही, खूप सुंदर बसते.
आणि हे बघा, पुढच्या साईडला तुम्हाला पायपिंग नको असली तर सरळ पट्टी लावायची. हे बघा, अशी पट्टी लावून घ्यायची. ही पट्टी तयार करायची. नंतर हिला अशा 2-3 चुन्या घ्यायच्या इथं. हे बघा, इथं मी 3-4 चुन्या घेतल्या आता. आणि याने काय होतं, फिनिशिंग खूप सुंदर येते. याला पलटी करायचंय असं, याच्यावर दाब शिलाई मारायची आणि दाब शिलाई मारल्यानंतर डायरेक्ट आतमध्ये फोल्ड करायचं. खूप सुंदर फिनिशिंग येते. तुम्ही याच्यावर डायरेक्ट टिप पण मारू शकता, म्हणजे शिलाई मारू शकता किंवा याला हात शिलाई पण करू शकता. तर खूप सुंदर बघा, ह्या साईडला पण तसंच केलंय, दोन्ही साईडला सेम करून घ्यायचंय. एका हाताने व्यवस्थित मोबाईल पकडता येत नाही आणि एका हाताने दाखवता येत नाही, म्हणजे असं असं झालंय. तर आता नितीन झोपलेला नाही तर त्यांनी दाखवलं असतं तुम्हाला व्यवस्थित. तर हे बघा, आणि काही ताई म्हणतात की आमचा पुढचा गळा गोल येत नाही किंवा ही काच बटन पट्टी ती खालीवर होते. तर अगोदर काय करायचंय, परफेक्ट काच बटन पट्टी ती सेम दोन्ही शिलाईमध्ये गेले का ते बघायचंय. दोन्ही सेम शिलाईमध्ये गेलं असलं, एखादं खाली असेल एखादं वर असेल तर दोन्हीची लेवल करून घ्यायची क्रॉस पट्टीमध्ये. नंतर काच बटन पट्टी एकावर एक अशी ठेवून घ्यायची. नंतर हे बघा, ही खालची बाजू आहे, अशी खालीवर नाही झाली पाहिजे, ही एकावर एक ठेवायची व्यवस्थित, अशी परफेक्ट एकावर एक ठेवायची. आणि इथून इकडे वरच्या साईडला जायचं. नंतर इथं निशाण करून घ्यायचंय. तुमच्या गळ्याची उंची तुम्हाला किती पाहिजे, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं शिलाईसाठी, कारण शोल्डर मध्ये अर्धा इंच शिलाई जातो. आणि नंतर मग इथं निशाण करून याच्यावरती गोल आकार देऊन घ्यायचा. गोल आकार देताना फक्त कटोरीच्या आतमध्येच आकार द्यायचा आहे, ह्या बाजूला आणि ह्या बाजूला दोन्ही सेम आकार द्यायचे. गोल आले का बघायचे, नंतर त्याच्यावर शिलाई मारायची 5 नंबरची. नंतर तो भाग आहे तो कट करून टाकायचा आहे आणि नंतर पट्टी जोडायची. मागचा आणि पुढचा भाग आहे जॉईन करून घेतो, बाही जॉईन करून घेतो. त्यावेळेस उंची बरोबर आली का ती बघायची आहे ह्या साईडची, म्हणजे फिटिंगच्या बाजूची. आणि त्याच्यानंतर मग याच्यावरती दाब शिलाई मारून घ्यायची. तर खूप सुंदर ब्लाऊज बसतो आणि कटोरी पण खूप सुंदर बसते. तुम्ही वन साइड जरी पदर लावला तरी काही प्रॉब्लेम येत नाही, त्याच्यामधून टोक वगैरे दिसत नाही आणि ब्लाऊज पण दिसायला सुंदर दिसतो फिनिशिंगला. तर जसं मी तुम्हाला दाखवलंय अशाच प्रकारे तुम्ही पण कटोरी ब्लाऊज कटिंग करा, स्टिचिंग करा. कटोरी सेम आपल्यासारखीच कटिंग करायची, जशी आपण नेहमीची कटोरी कटिंग करतो तशी. तर मैत्रिणींनो, आता जसं मी तुम्हाला कटोरी ब्लाऊज दाखवला कसं करायचं काय करायचं, तर सेम तुम्हाला जर कटोरी ब्लाऊजला पॉइंट नको असला आणि कटोरी घालायची इच्छा असेल तर आता मी जसं दाखवलं तसं 2 लाइनिंग वाली कटोरी तुम्ही शिवू शकता किंवा 2 पीस कटोरी पण शिवू शकता. पण जर तुम्हाला छातीचा भाग कमी आहे आणि तुम्हाला कटोरी ब्लाऊज घालायचंय तर असा ब्लाऊज शिवा, खूप सुंदर बसतो आणि तुम्ही वन साइड पदर पण लावू शकता. म्हणजे पदर पिन करायची गरज नाही, डायरेक्ट आपण नाही का एक साइडला असा पदर लावतो तर तसा तुम्ही पदर लावू शकता. खूप सुंदर बसतो ब्लाऊज, एकदा शिवून ट्राय करून बघा. आधी स्वतःचा शिवा, नंतर कस्टमरचा शिवा. कटोरी जशी आपण कटिंग करतो नेहमीप्रमाणे तसंच कटोरी ब्लाऊज कटिंग करायचं आहे. त्या 2 लाइनिंग येतात तर त्या कशा करायच्यात अगोदर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जे जुने व्हिडिओ आहेत ते जाऊन बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे कसं करायचं काय करायचं ते. तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघत राहा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.